Contract marriage a signature of love भाग 2. आज ईशा जरा लवकर उठते. किचनमध्ये जाऊन ती स्वतःसाठी चहा ठेवते. थोड्या वेळात रयत पण किचनमध्ये येतो. ईशाने आंघोळ केलेली असते. तिच्या ओल्या केसातून पाणी येत होतं. ते पाणी तिच्या खांद्यावरून उघड्या पाठीवर पसरत होतं. रयतची नजर तिच्या त्या ओल्या केसांवर पडली. त्या ओल्या केसातून येणाऱ्या शॅम्पूचा सुगंध रयतला वेड लावत होता. एवढ्या सकाळी हा माझ्या मागे किचनमध्ये काय करतोय? तिच्या मागे उभा असलेल्या रयतला पाहून ती विचारात पडली. आता समजलं. थांब ईशा, याला आता चांगला धडा शिकव, नाहीतर हा असाच लुडबुड करेल. पुरुष असतातच असे. ईशा मनातच पुटपुटली आणि ती मागे फिरली. रयत तिच्या मागेच उभा होता. तुमच्या घरात बायका सकाळी सकाळी उठून चहा पाणी करत असतील, पण मी तशी मुलगी नाही आणि मुळात मी तुमची बायको असूनही तशी वागणार नाही. ईशा रयतला मुद्दाम टोचून बोलते आणि ती तिचा चहाचा कप घेऊन चहा पिऊ लागते. रयतला आता तिचा रागच आला. एक तर हे घर त्याचं स्वतःचं होतं आणि लग्न होऊन दुसऱ्याच दिवशी ती त्याला कंट्रोल करते असं त्याला वाटलं. मी काय हिचा लग्नाचा नवरा आहे का जे हिच्या बंधनात राहू? खरं तर तो रोज स्वतःसाठी कॉफी बनवून प्यायचा आणि म्हणून तो किचनमध्ये आला होता. अरे वा, मलाही माझ्यासमोर वाकून चहा ठेवणारी बायको नकोच होती. रयतनेही त्याच्यासाठी कॉफी बनवली. दोघांची नजरानजर झाली. आज रयतला ती खूपच अट्रॅक्टिव्ह वाटत होती, पण त्याच्या नजरेत राग होता. दोघेही एकमेकांकडे रागात पाहत उभे होते. माझ्यासाठी हे लग्न एक डील आहे आणि मी घरकामासाठी लग्न केलं नव्हतं, चहा पीत ईशा बोलली. डीलची आठवण करून देण्यासाठी thanks, पण दिवसभर टाइमपास करून मी दिवस काढू शकत नाही आणि काहीच काम न करता तू दिवस काढू शकतेस का? अर्थात तुझा व्यर्थ गेलेला दिवस बघायला मी पण उत्सुक आहे. रयतने तिला चिडवलं. त्याने त्याच्या कॉफीचा एक सिप घेतला आणि स्वतःच्याच कॉफीची त्याने तारीफ केली व टीव्ही पाहण्यासाठी तो हॉलमध्ये निघून गेला. असं कसं? अरे, याने तर कॉफी स्वतःच बनवली. रयतने तिला भाव दिला नाही म्हणून तिची आता जास्तच चिडचिड झाली.
इकडे ईशा जोरजोरात किचनमध्ये भांडी आदळत होती. तिने एका गॅसवर चहा आणि दुसऱ्या गॅसवर दूध तापत ठेवलं होतं. दूध खाली जात होतं तेवढ्यात ईशाने पाहिलं आणि तिने गचकन दुधाचं पातेलं हातात उचलून घेतलं आणि खाली ठेवलं. पातेलं गरम होतं, त्यामुळे तिच्या हाताला भाजलं. तिला वेदना असह्य झाली. आ, आई ग! ईशाच्या आवाजाने रयत पळत किचनमध्ये आला. ईशाची दोन्ही हाताची बोटं भाजली होती. ती त्याकडे पाहत रडत होती आणि त्या भाजलेल्या बोटावर फुंकर मारत होती. अगं जरा हळू करायचं ना, किती भाजलं आहे हे. रयत तिचा हात हातात घेतो. अनोळखी स्पर्श तिला सहन झाला नाही. तिने लगेच त्याचा हात तिच्या हातातून झिटकारला. तुम्ही माझी काळजी करू नका आणि मला टच करायचा विचारही करू नका. ईशाने रयतच्या हातातून तिचा हात सोडवून घेतला. तू माझी बायको आहे म्हणूनच नाही, तर या घरातील एक फॅमिली मेंबर म्हणून मी तुला असं जखमी झालेलं पाहू शकत नाही, रयत रागात बोलला. आणि त्याने तिचा हात हातात घेऊन तिच्या भाजलेल्या जखमेवर मलम लावला. मलम लावताना तिच्या तोंडून निघणारा रयतच्या काळजाचा ठाव घेत होता. त्याची बोटं तिच्या जखमेवर हळूवार फिरत होती. त्याने हळूच वर नजर करून ईशाकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर त्याला वेदना स्पष्ट दिसत होती. रयतच्या स्पर्शाने तिने तिचं अंग आकसून घेतलं होतं. तिच्या जखमेला आता थंड वाटत होतं. रयतने तिचा हात त्याच्या हातातून सोडला. तिचा मऊ हाताचा स्पर्श रयतलाही हवा हवासा वाटला. तिच्या मनाची झालेली घालमेल रयतला समजत होती. मलम लावून झाला होता. ईशाची नजर अजूनही खालीच होती. आत्ताच्या झालेल्या स्पर्शाने तिने वर नजर करून रयतला पाहिलं नाही. तिला आतून कसं तरी फील होत होतं. आतापर्यंत तिच्या हाताला कधीच परपुरुषाचा स्पर्श झाला नव्हता. तिची बॉडी लँग्वेज आज वेगळंच काही सांगत होती. ती पटकन तेथून उठली आणि पळतच बेडरूममध्ये गेली. तिच्या आज ते पळत जाण्याचं कारण रयतला समजलं नाही. त्याने तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो परत टीव्ही पाहण्यासाठी हॉलमध्ये गेला. रूममध्ये येऊन ईशाने डोअर बंद केलं. ते डोअरला पाठ टेकून उभी होती. तिचा श्वास जोरजोरात चालूच होता. तिने आज तिच्या हातावर नजर टाकली. थोड्या वेळापूर्वीच ते हात रयतच्या हातात होते. एकीकडे का तो माझ्या मदतीसाठी धावून आला? त्याच्या स्पर्शाने माझी वेदना कमी झाल्यासारखं का वाटलं मला?
त्याला आपल्या अंगाला स्पर्श करू द्यायचं नाही हे आपण ठरवलं असताना देखील का मी त्याला स्पर्श करण्यापासून अडवू शकले नाही? ईशा तिच्या रूममध्ये बेडवर बसून स्वतःला विचार करत होती. तर दुसरीकडे ती उद्धट वागते, तरी पण आज मी तिच्या डोळ्यात का पाणी पाहू शकलो नाही? का तिच्या रडण्याने मी अस्वस्थ झालो? रयत विचार करत होता. त्याला ईशाच्या रूममधून कशाचा तरी आवाज आला. त्याने तिच्या खोलीकडे डोकावून पाहिलं. खोलीचा डोअर अर्धवट ओपन होतं. ईशा फोनवर बोलत होती. तिची लहान बहीण जोयाचा फोन होता. छोट्यातील छोटी गोष्ट पण ती मस्तीत घ्यायची. काय ग, 2 दिवसात मन आलं की काय त्याच्यावर? जोया ईशाला चिडवत होती. अगं काहीही काय, मी फक्त जे घडलं तेच तुला सांगितलं. त्याची दुसरी प्रेमळ बाजू मला माहीत नव्हती. ईशा आश्चर्याने जोयाशी बोलत होती. बघ, मी म्हणत होते ना, तसंच होत आहे. डीलचं नातं फीलमध्ये कन्व्हर्ट होते. जोया हसत म्हणाली. ए, तुला आता तिथे येऊन मारेन हा मी. ठेव फोन, चल. ईशा चेष्टेत जोयाला म्हणाली. बोलताना ईशाच्या गालावर लाली पसरली होती. जोयाने पटकन हसून फोन ठेवला. रात्री ईशाला तहान लागली म्हणून ती किचनमध्ये पाणी पिण्यासाठी आली. रयत किचनमध्येच होता. ईशाने त्याला पाहिलं नाही. तिने पाणी पिलं. रयत पाठीमागे उभा राहून तिला पाहत होता. ईशाचं पाणी पिऊन झाल्यावर ती रूममध्ये जाण्यासाठी मागे फिरली. रयतची आणि तिची धडक झाली. क्षणभर झालेली नजरानजर पाहून ईशाने खाली मान घातली. हात अजूनही लाल आहे. पुन्हा मलम लावलास का? अजूनही वेदना होत असेल. रयत तिच्या हाताकडे पाहत म्हणाला. तो तिच्या अगदी जवळ जाऊन समोर उभा राहिला. नाही अजून. थोडंसं दुखत आहे. तिचा चेहरा पडला होता. तिला वेदना होत होती. काय? एवढं दुखत आहे आणि तू अजून मलम लावला नाहीस? बोलतच रयत तिच्या खोलीत गेला आणि त्याने मलम आणून तिच्या जखमेवर लावलं. ईशाने डोळे मिटले. मी जेवढं याच्यापासून लांब राहायचा प्रयत्न करते तेवढं जास्त क्लोज येत आहेत तो माझ्या. ईशाने डोळे उघडून रयतकडे पाहिलं. तो तिच्याकडेच पाहत होता. तो आपल्याकडेच पाहतोय म्हणून ईशाने तिची नजर चोरून घेतली. तिने तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतला आणि ती तेथून तिच्या रूममध्ये निघून गेली. त्यानंतर तो पण त्याच्या रूममध्ये जाऊन झोपला. पण दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल काहीतरी फील होत होतं. पण कदाचित हेच प्रेम आहे हे त्यांना अजून उमजलं नव्हतं.
तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढच्या भागात? सदरील कथा ही लेखिकेची स्वलिखित कथा असून कथेवर फक्त लेखिकेचा अधिकार आहे. त्यामुळे कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. असे केल्यास कायद्याने कठोर कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, घटना, संवाद हे सर्व काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा अशी नम्र विनंती करते.